नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार. ग्लोबल सोशल एक्सलंट कॉन्फरन्स या संस्थेच्या वतीने सामाजिक कार्यकर्ते व सावडाव ग्रामपंचायतीचे सदस्य अजय भिकाजी जाधव यांना सामाजिक कार्याबद्दल शिवछत्रपती महाराष्ट्र रत्न गौरव पुरस्कार या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. समाजकारण, शिक्षण, सामाजिक कार्य आणि मानवतेच्या क्षेत्रात उल्लेखनीय योगदान दिल्याबद्दल सावडाव गावचे सुपुत्र ग्रामपंचायत सदस्य अजय भिकाजी जाधव यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. या कार्यक्रमाला संतोष चौधरी दादूस यांच्या हस्ते अनेक मान्यवरांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. सावडाव गावचे सुपुत्र ग्रामपंचायत सदस्य अजय जाधव सावडावकर यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आल्याबद्दल भारतीय बौद्ध महासभेचे माजी जिल्हाध्यक्ष शिक्षणतज्ज्ञ विश्वनाथ कदम सर, भारतीय बौद्ध महासभेचे माजी जिल्हाध्यक्ष भीमशाहीर जनीकुमार कांबळे, भारतीय बौद्ध महासभेचे कणकवली तालुका महासचिव सुभाष जाधव, धम्म अभ्यासक राज नागवेकर, समाजभूषण ज्येष्ठ पत्रकार तानाजी कांबळे आदी मान्यवरांनी अजय जाधव सावडावकर यांच्या या पुरस्काराबद्दल त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केला आहे. भारतीय बौद्ध महासभा आणि अन्य सामाजिक संस्था तसेच राजकीय संस्थांनीही अजय सावडावकर यांचे अभिनंदन केले आहे. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलच्या माध्यमातूनही आम्ही अजय जाधव सावडावकर ग्रामपंचायत सदस्य यांचे हार्दिक अभिनंदन करीत आहोत. आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलचे असेच नवनवे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी चॅनेल आत्ताच सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा सावडाव गावचे सुपुत्र, सावडाव ग्रामपंचायतीचे सदस्य, भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी, आमचे मित्र अजय सावडावकर यांना मिळालेल्या पुरस्काराबद्दल त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. त्यांच्या पुढील उज्ज्वल वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
त्यांच्या काय म्हणतात तो कलचा पोरगा.
नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.